मनमाड शहराला पाणी टंचाईमुक्त करण्यासाठी सुरू करण्यात आलेली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवण मनमाड थेट पाईपलाईन पाणी पुरवठा योजना उद्घाटनाआधीच वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. जवळपास साडेतीनशे कोटी रुपयांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प दीड वर्षात पूर्ण करण्यात आला असून अजूनही कामे काही सुरू आहेत. योजना पूर्ण होण्याआधीच तीन ते चार वेळा जलपूजन करण्यात आलं आणि चाचण्या देखील घेण्यात आल्या. मात्र शिंदवड तालुका नांदगाव गावाजवळ अशोक वाघ या शेतकऱ्यांच्या शेतातून जाणारी पाईपलाईन अचानक फुटली. यामध्ये लाखो लिटर पाणी वाया गेलं असून वाघ यांच्या शेतीचं मोठं नुकसान झालंय. अशोक वाघ यांनी नगर मनमाड परिषद मनमाड नगर परिषद व संबंधित ठेकेदाराकडून नुकसान भरपाई मागितली असून उद्घाटनाआधीच पाईपलाईन फुटत असेल तर पुढे काय होणार, असा गंभीर सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. या घटनेमुळे पाणी पुरवठा योजनेच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून योजनेच्या कामात निष्काळजीपणा झाल्याचा आरोप नागरिक करत आहेत. मनमाडकरांनी प्रशासनाकडे याची चौकशी करण्याची जोरदार मागणी केली आहे. जनतेचा सवाल, उद्घाटनाआधीच पाईप फुटत असेल तर योजनेची विश्वासार्हता कुठे आहे? ठेकेदाराची जबाबदारी निश्चित केली जाईल का?